विद्यार्थ्यांचा भाषिक विकास करण्यासाठी व विद्यार्थ्यांच्या विचारशक्तीला, आकलनशक्तीला चालना देण्यासाठी आपण एक उपक्रम घेऊन आलेलो आहोत. आपल्या उपक्रमाचे नाव आहे दिलेल्या शब्दाला स्वरचिन्हे लावून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार करा. एक शब्द दिलेला असेल, त्या शब्दाला विविध स्वरचिन्हे लावून त्यापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा. बघा, इथं उदाहरणार्थ कल हा शब्द दिलेला आहे, याला विविध स्वरचिन्हे लावायचे. इथं काना दिल्यानंतर काल हा शब्द दिल. इथं एक काना दोन मात्रेनंतर कौल हा शब्द तयार झालेला आहे आणि इथं लला काना दिल्यानंतर कला हा वेगळा शब्द तयार झालेला आहे. तर इथं अर्धचंद्र दिल्यानंतर कॉल हा शब्द तयार झालेला आहे. म्हणजे एका कल या शब्दाला विविध स्वरचिन्हे देऊन त्याच्यापासून हे चार शब्द तयार झालेले आहेत. तसेच बघा, इथं खळ, खिळा, खेळ, खेळू, मदर, मंदिर, मोर, दूर, मार, खडक, इथं विविध स्वरचिन्ह लावले, खिडकी, खडू, खंडू, इथं खाकी हा शब्द सुद्धा तयार होईल. इथे कसम, तर इथं आपण उकार देऊन कुसुम शब्द तयार केलेला आहे. काम तयार झालेला आहे. केस आणि सीमा. इथं शब्दांचा क्रम आपण काय करू शकतो? बदलू शकतो. तर शब्दांचा क्रम बदलून त्याला विविध स्वरचिन्हे लावून सुद्धा आपण नवीन शब्द तयार करू शकतो. इथं मार, मोर तयार झालेला आहे. मोरी, रीमा आणि मीरा. इथं मध शब्द आहे, याला अनुस्वार दिला मंदा, दोन मात्रे दिले मैदा, शब्दाचा क्रम चेंज केला दामू आणि दाम. इथं मगर शब्द आहे, त्याला एक काना एक मात्रा दिला मोगरा, राग, मार, गारा. त्याचप्रमाणे इथं सात शब्द दिला आहे, त्याला रफार दिल्यास सार्थ आणि साथी असे शब्द तयार होते. इथं बाल हा शब्द दिलेला आहे, बॉल, बोल, बैल, बेल. गाल हा शब्द दिलेला आहे, त्याला गोल, गोलू. इथं चण हा शब्द दिलेला आहे, याला चैन, चना, नाच. इथं शब्दाचा क्रम चेंज केलेला, नाच हा शब्द तयार होतो. दर शब्द इथं दूर, धीर, दार, दरी. इथे चाक शब्द दिलेला आहे, त्यापासून चौक, चॉक, चाकू, चिकू आणि चीक अशा विविध प्रकारचे शब्द मुले आपल्या आकलन शक्तीनुसार, विचारशक्तीनुसार स्वरचिन्हे लावून तयार करतात. सूर शब्द दिलेला आहे, इथं सूरपासून सुरी, सरी, सैर, सौर आणि सॉरी. अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांच्या आकलन शक्तीला, विचारशक्तीला वाव देण्यासाठी आपण अशा पद्धतीचा भाषिक उपक्रम राबवू शकतो.